लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी!
जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी!
राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचे लोकार्पण केले होते. त्यानंतर अवघ्या 8 महिन्यातच हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. राज्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या गेटसमोर आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेला जबाबदार असणाऱ्या सर्व संबंधितांची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे भव्य स्मारक पुन्हा उभे करावे, अशा मागण्या आमदार आशुतोष काळे व कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने एका निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शासनाकडे करण्यात आल्या आहेत. सदरचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांनी स्वीकारले आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
असलेलं
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे काही दिवसापूर्वीच त्या ठिकाणी उभारलं गेलं होतं आणि ते आता कोसळले असल्यामुळं या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो. मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांच्यावर कठोरची कठोर कारवाई त्या ठिकाणी व्हावी आणि परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारावं अशा प्रकारची विनंती करतो. घटनेचा आम्ही निषेध करतोय. आम्ही जरी सत्ताधारी पक्षामध्ये असलो, ही घटना निंदनीय आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारलं जातंय आणि काही दिवसातच त्याच्यामध्ये ते कोसळतंय. हे करणारे जे आहे त्याच्यामधले कॉन्ट्रॅक्टर असतील, कन्सल्टंट जे कोणी असतील, यांनी त्यांचं काम जे असेल ते चोखपणाने केलेलं नाही म्हणून ही घटना घडली, म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी.